नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्याचे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण. एकाच दिवसात सोने 1289 रुपयांनी घसरले तर चांदी 3476 रुपयांनी स्वस्त झाली आहे. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्याचे या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सराफा बाजारात आज सोन्या चांदीच्या दरात घसरण झाली आहे. आज 23 मे रोजी सराफा बाजारात 24 कॅरेट सोन्याचा भाव 1289 रुपयांनी घसरून 72,791 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. तर चांदी सर्वात मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. चांदी 3476 रुपये प्रति किलोने स्वस्त होऊन 89,410 रुपये प्रति किलो दरावर आली आहे. यापूर्वी बुधवारी सोने 74,080 रुपये आणि चांदी 92,886 रुपयावर बंद झाली होती. तर 19 एप्रिल 2024 रोजी सोने 73,596 रुपयाच्या उच्चांकी पातळीवर होते. मात्र आता 22 मे रोजी चांदीने 93,094 रुपये प्रति किलोची उच्चांकी स्वस्त गाठला आहे. IBJच्या ताज्या दरानुसार गुरुवारी 23 मे रोजी 995 शुद्धतेच्या सोन्याचा भाव 1289 रुपयांनी घसरून 72,500 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला. तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 1180 रुपयांनी घसरून 66,677 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला. तर 18 कॅरेट सोन्याचा भाव 128 रुपयांनी कमी होऊन 46,690 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला. तर 14 कॅरेट सोन्याचा भाव 754 रुपयांनी कमी होऊन 42,583 रुपयावर आला. मित्रांनो, तुम्ही आता मिस कॉलद्वारे मिळवू शकता माहिती. IBJ केंद्र सरकारने जाहीर केलेल्या सुट्ट्या वगळता शनिवारी आणि रविवारी दर जाहीर करत नाही. 22 कॅरेट आणि 18 कॅरेट सोन्याच्या दागिन्याचे किरकोळ दर जाणून घेण्यासाठी तुम्ही 8956664433वर मिस कॉल देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला SMSद्वारे दर उपलब्ध होतील. याशिवाय वारंवार होणाऱ्या अपडेटच्या माहितीसाठी तुम्ही www.ibj.co या वेबसाईटला संकेतस्थळावर भेट द्या, जेणेकरून तुम्हाला सोन्या चांदीचे दर GSTसह आणि मेकिंग शुल्कासह माहिती पडतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.